नमस्कार, मी सायली ठाकरे. आज आपल्या प्रगती गृह उद्योगमध्ये सर आलेले आहेत, त्यांचा एक स्वतःचा बिझनेस सुरू करण्यासाठी. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ते कशासाठी आणि कोणतं मशीन घेण्यासाठी प्रगती गृह उद्योगमध्ये आले. नमस्कार सर, काय नाव सर आपलं?
नमस्कार. स माझं नाव संदीप खैरनार आहे. मी मी धुळ्याहून आलो आहे.
कुठून आलात सर? ओके. आज प्रगती गृह उद्योगमध्ये कशासाठी व्हिजिटला व्हिजिट केली सर तुम्ही?
मला यूज अँड थ्रो पेनबद्दल माहिती पडलं. मी सर्च केलं कुठलं आहे. मी दुसऱ्या एक ठिकाणी पण गेलो होतो, पण तिथलं मला काही एवढं सॅटिस्फॅक्शन झालं नाही. नंतर इथून मला ग प्रगती गृह उद्योगचं मला माहिती मिळाली.
ओके. हं.
तर जसंही मी इन्क्वायरी टाकली, इन्क्वायरी तसंच तुमच्याकडून प्रगती गृह उद्योगकडून मला कॉलबॅक आला होता की कसं का का
हं. म्हणजे तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळाली का? रिस्पॉन्स मिळाला का आमच्याकडून?
रिस्पॉन्स, हो, रिस्पॉन्स मिळाला. विदिन प पाच दहा पंधरा मिनटात मला कॉलबॅक आला होता इकडनं.
ओके.
तर मग त्यांच्याशी मी बोललो, सर्व गोष्टी क्लिअर केल्या. मग त्यांनी तर सांगितलं होतं की तुम्ही एकदा आमच्या इथं व्हिजिट द्यावं. तर मग मी त्याच्यासाठी मी आता यूज मला यूज अँड थ्रो पेन मशीनसाठी मी आता आलेलो आहे आणि फुल पेमेंट ॲग्रीमेंट पण केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही व्हिजिट केली फक्त आणि फक्त व्हिजिटच्या दृष्टीने आला होतात आणि full payment agreement.
हो, आले तर full payment agreement केलेलं आहे.
Okay.
ते पण
नोटरी ॲग्रीमेंट केले. आपली कंपनी पाचशेच्या बॉन्डवरती नोटरी ॲग्रीमेंट करते. सर, तुम्ही ही कुठे बघितलं इन्फॉर्मेशन?
ॲक्च्युली मी गुगलला मी सर्च केलं. सर्च केल्यानंतर की use and throw pen make machine कुठं आहे, तर india मार्टवर हा नंबर मिळाला.
हां.
मग मी तिथे इन्क्वायरी टाकली. इन इन्क्वायरी टाकल्यानंतर मग तुमच्याकडून आम्हाला कॉल आला होता.
कॉल आला होता.
मग सर्व सर मी सर्व गोष्टी बोललो आणि एक्झॅक्ट मी ज्या दिवशी इन्क्वायरी टाकली त्याच्या एक दिवस अगोदरच मी दुसरीकडे एक जाऊन आलेलो होतो मशीन बघायला.
ओके.
पण जे इथं मला मिळालं, जे इथं इथं पाहायला मिळालं, तिथं काही नव्हतं.
हं.
तिथं गेलो फक्त एक सात तिथं जेव्हा मी पहिल्यांदा ज्या ठिकाणी गेलो होतो अहमदनगरला, तर तिथं असं एक साधंसं म एक दुकान होतं.
ओके.
तिथं अटेंड करायला सिर्फ फक्त काही एवढं कोणी लोक, दोनच लोकं होती. काही एवढं मला तसं सॅटिस्फॅक्शन काही वाटलं नाही. हो, व्हिजिट दिली ती.
ओके, म्हणजे तुम्ही दुसरीकडे पण व्हिजिट दिले, मग त्याच्या कम्पेअरमध्ये तुम्हाला प्रगती उद्योगमध्ये काय वाटलं?
खूप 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 खूपच म्हणजे येताचबरोबर सर्व गोष्टीची विचारणा आहे, आदरातिथ्य पण असतो, तेही आहे. पाणी वगैरे विचारणं, पहिले कस्टमरला जसं पहिल्यांदा ट्रीट करतात आल्यावर, ते सर्व इथं गृहउद्योगमध्ये मला मिळालं.
ओके.
त्यासाठी मी गृहउद्योगचं आभारी आहे.
ओके सर, तुम्ही आज पहिल्यांदाच व्हिजिट दिली आणि आज फुल पेमेंट ॲग्रीमेंट पण केलं.
हो,
तुम्ही आपल्या प्रगती गृह उद्योगबद्दल काय सांगाल? म्हणजे इथे तुम्हाला सर्व्हिस तर मिळाली, पण एक ओव्हरऑल तुम्ही काय सांगाल, विश्वास ठेवावा की नाही ठेवावा?
डेफिनेट ठेवावा असं मला वाटतं. मी तर ठेवलेलं आहे.
तुमचा अनुभव शेअर करा.
माझा अनुभव माझा अनुभव असा आहे की आलो, मला सर्व गोष्टी त्या आल्या आल्यानंतर मॅडमांनी पण मला सर्व डेमो वगैरे सर्व दाखवलं आहे. माझे जे बी डाऊट्स होते, सर्व डाऊट्स म्हणजे टर्म्स अँड कंडिशन ज्या आहेत, सर्व गोष्टींच्या टर्म अँड कंडिशन मॅडमांनी सर्व समजून सांगितलं मला. कसं असतं, काय असतं, ट्रान्सपोर्टचं भाडं कसं असतं, आम्ही कसं तुम्हाला कच्चा माल कसा प्रोव्हाइड करू, कितीमध्ये प्रोव्हाइड करू, तुमच्याकडून आम्ही कितीमध्ये घेऊ, म्हणजे सर्व डिटेल्स जे आहेत ते मॅडमांनी सर्व मला समजवलं आहे. आणि आता ॲग्रीमेंट तर मी केलेलंच आहे.
ओके. ओके. सगळं डेमो वगैरे बघितला, मशीन बघितलं, तुमचे सगळे क्वेरी पण सॉल्व्ह झाल्या. पण तुम्ही जे मशीन बघितलं त्याचं वर्क कसं वाटलं तुम्हाला?
हां, त्याचं वर्क आता सर मॅडमांनी एक डेमो दिलेला आहे. त्या वर्कवर एकदम इझी आहे. आणि पहिल्या म पहिला मुद्दा म्हणजे असा की कुठलीही इलेक्ट्रिसिटी नाही आहे, एक मॅन्युअल मशीन आहे.
हं.
जसं तुमचं जर कुठलंही जर आपण व्यवसाय करायला गेलो तर तिथं इलेक्ट्रिसिटी लागते, सर्व गोष्टी लागतात. हे मॅन्युअल मशीन आहे, त्यामुळे आणि एकदम इझी हँडलिंग आहे. सर्व गोष्टीचं इझी हँडलिंग आहे.
हं.
तीन प्रकारचे सेट आहे, तीन ते चार याच्या प्रकारचे सेट आहेत, ते सर्व इझी आहेत.
ओके. सर, आपल्या काही महिला आहेत आपल्याकडे जोडल्या जाणाऱ्या महिला आहेत, काही अ, पुरुष मंडळी पण आहेत.
बरं.
जे काही कस्टमर्स असे आहेत की त्यांना घरून बसून काही करायचं आहे, पण त्यांना समजत नाही कोणासोबत जोडू, कुठे जाऊ.
बरं. बरोबर.
तर मग आता तुम्ही त्यांना एक काय सांगाल?
मी डेफिनेट तुमचं नाव सुचवेल.
आता तुम्ही अ, कसं सांगणार त्यांना की काय तुम्हाला इथनं मिळेल किंवा कसं तुम्ही ते आपल्यासोबत जोडू शकतात?
ते ज्यांना साईड बिझनेस पण करायचा असेल किंवा फुल टाईम करायचा असेल, पार्ट टाईम करायचा असेल, त्यांना तेही इथं करू शकतात.
हं.
सर्व गोष्टी इझी आहेत आणि त्यातल्या त्यात वेळोवेळी प्रत्येक फॉल्ट हे म्हणजे समजवण्यात येतात. त्यामुळे ते जे जे नवीन इन्कमर्स असतात त्यांनाही म्हणजे असं काही होणार नाही की बुवा मी नवीन ठिकाणी कसा व्यवसाय करणार, कसं काय करणार, काय करणार असं.
ओके. हं. सर, आपल्याला बाहेर मार्केटिंगची तुम्हाला गरज आहे का?
मला मार्केटिंगची काही आवश्यकता नाही, कारण की माझा माल हीच कंपनी घेत आहे.
मार्केटिंग करणं.
त्यामुळे मग मला काही त्याची तशी आवश्यकता वाटत नाही.
आपण माल देवाणघेवाणसाठीच नोटरी ॲग्रीमेंट केलं आहे सर. हा जो काही तुमचा बिझनेस आहे हा तुम्ही अ, वाढत जावं तुमचा बिझनेस, याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि Pragati gruhudyogमध्ये तुम्ही आज भेट दिली त्याच्याबद्दल मनापासून आभार.
धन्यवाद मॅडम. धन्यवाद. सर्व सर्व टीमचं, gruhudyog सर्व टीमचं मनापासून आभार.
Thank you sir. Thank you sir.